आयुष्यात कधी वाटलं नाही की आमच्या घरातला एखादा मुलगा जातीवादी पक्षामध्ये प्रवेश करेल, पण दुर्दैवानं ती घटना आज घडलेली आहे. ज्या प्रकाश बापूंनी आणि ज्या प्रकाश बापूच्या बोटाला धरून ते राजकारणामध्ये आले, बापूंनी त्यांना त्यावेळी युवक काँग्रेसचा अध्यक्ष केलं, सांगली नगरपालिकेमध्ये त्यांना उभा केलं, उपनगर अध्यक्ष केलं. तासगाव तालुक्यामध्ये एक चांगला उमदा कार्यकर्ता तयार होईल म्हणून त्यांना मोठा आधार दिला. आणि त्याच प्रकाश बापूच्या मुलाच्या विरोधात ह्या व्यक्तीने उभा राहावं हे दिनकरआबांच्या विचारामध्ये बसणारी कृती नाही असं मला स्वतःला वाटतं. मित्र हो, तासगाव तालुक्यामध्ये आम्ही निर्णय घेतलेला आहे आणि निर्णय कशासाठी आम्ही घेतला? एक तर तासगावचा चालू सहकारी साखर कारखाना हा चालू झाला पाहिजे. नुसता चालू झाला नाही पाहिजे तर तो सभासदांच्या मालकीचा झाला पाहिजे.